मैत्री म्हणजे. मैत्री हा शब्द अनेक अर्थाचे पैलू उलगडतो. मैत्री म्हणजे हळव्या नात्याचा ऋणानुबंध. मैत्री म्हणजे मन मोकळं करण्याची हक्काची आणि विश्वासाची जागा. मैत्री एक निस्वार्थी नातं, एकमेकात गुंतलेलं. मैत्रीच्या पंखावर अलगद जपलेलं. मैत्र जीवाचे, प्रीत फुलांचे, मैत्री पावित्र्याचा आविष्कार. मैत्री धुंद मनातला मुख होणार. मैत्री म्हणजे अनमोल भक्तिभाव. मैत्री म्हणजे जगण्याचं सामर्थ्य. मैत्रीत नसावा स्वार्थ. मैत्री म्हणजे आयुष्याचे इंद्रधनुष्य रंग. मैत्रीचे नाते म्हणजे श्वास आणि आयुष्याचे समुद्र आणि लाटांचे. मैत्री म्हणजे दोन मनाला जोडणारा धागा. मैत्री म्हणजे चैतना. मैत्री म्हणजे उल्हास. मैत्री म्हणजे त्याग. मैत्री म्हणजे विश्वास. मैत्री म्हणजे सुख क्षणांची बरसात. मैत्रीत असते एकमेकांसाठी जगण्याची आस. मैत्री म्हणजे रेशमी बंध. मैत्री असते स्वच्छंदी फुलपाखरासारखी, मनसोक्तपणे बहरलेल्या वसंतासारखी. मैत्री असावी पिंपळपानासारखी, निरंतर जपून ठेवावीशी वाटणारी. या मैत्रीमध्ये जात, धर्म, पंथ, वय याचं बंधन नसतं. कारण मनाशी मन जुळले की हृदयाच्या तारा अलगद छेडल्या जातात. त्यावेळी माया, ममता, विश्वास त्यागाच्या वेलीवर धुंदपणे बहरते, मोहरते. आयुष्याच्या या खडतर मार्गात एकमेकांना एकमेकांची साथ मिळते. मैत्री असावी नजरेत भरणारी, मनात सामावणारी, हवीहवीशी वाटणारी, सागराहूनही खोल, ज्योती सारखी प्रकाशित निरंतर तेवणारी, कधी न तुटणारी, मनामनात खोलवर दडलेली. अगदी खरी आणि निस्वार्थी मैत्री लाभायला खरंच खूप मोठं भाग्य लागतं आणि ज्यांना खरंच निस्वार्थी मैत्री लाभली ते खरंच भाग्यवान असतात. मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. लेखिका रुपाली वागरे वैद्य, नांदेड, मो नऊ आठ सहा शून्य दोन सात सहा दोन.